नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. आज तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. तर तुम्हाला स्क्रीनवर बघून समजलंच असेल कोणत्या भरती संदर्भात ते अपडेट आहे. BMC संदर्भात हे अपडेट असणार आहे. आत्ता मागेच BMCची एक मोठी भरती निघाली होती. कार्यकारी सहाय्यक या पदाची ती भरती होती, म्हणजेच लिपिक पदाची ही भरती होती. त्या पदाचं नाव चेंज होऊन कार्यकारी सहाय्यक असं झालं होतं. तर त्या संदर्भातच एक अपडेट आहे. तर इथे बघा, तुम्हाला समोर प्रसिद्धीपत्रक दिसत असेल. कालच हे प्रसिद्धीपत्रक आलेले आहे. इथे तुम्हाला तारीख पण दिसत असेल. तर इथे बघा त्यांनी काय म्हटलंय, बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कार्यकारी सहाय्यक लिपिक पदासाठी 10वी व पदवी परीक्षेत प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण यातील प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण ही अट रद्द करण्याबाबत. तर अशा प्रकारे तुम्हाला या प्रसिद्धीपत्रकाचा विषय समजलाच असेल. भरपूर उमेदवारांची मागणी होती की ही अट रद्द करण्यात यावी, कारण भरपूर उमेदवार Form भरू शकणार नव्हते आणि हे बरोबरही होतं. आणि आता फायनली त्यांची मागणी मान्य झालेली आहे. भरपूर ठिकाणाहून बोललं जात होतं की ही अट रद्द करण्यात यावी, तर आता ही अट रद्द करण्यात येत आहे. इथे तुम्हाला दिसत असेल. तर इथे बघा पुढे काय दिलेलं आहे, सुधारित शैक्षणिक अर्हतेसह नवीन जाहिरात प्रसिद्ध करून येत्या 15 दिवसांच्या आत भरती प्रक्रिया पुन्हा सुरू होणार आहे. म्हणजेच आता मित्रांनो जी ही अट रद्द करण्याचं काम आहे ते फायनली आता सुरू झालेलं आहे. म्हणजे अट रद्द झालेलीच आहे, पण पुढचं जे काम आहे ते आता सुरू झालेलं आहे. परत नवीन जाहिरात येणार आहे आणि परत भरती प्रक्रिया पुन्हा सुरू होणार आहे. जे उमेदवार अर्ज करू शकले नव्हते त्यांना पुन्हा अर्ज करता येणार आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ज्यांनी आधी Form भरलेला होता त्यांना काही इथे परत Form भरण्याची गरज नाही आहे. त्यांचा Form हा या भरतीसाठी ग्राह्य धरला जाणार आहे. त्यामुळे त्यांनी परत Form भरायची काही एक गरज नाही. तुम्ही फी जरी भरली असेल तरी तुम्हाला परत फी भरायची काही एक गरज नाही. तुम्ही एकदा Form भरलेला आहे आधी, तो Form तसाच राहू द्या, तुम्ही काहीच करू नका. ज्यांचा Form भरायचा राहिलेला होता तेच उमेदवार फक्त परत अर्ज भरू शकणार आहे. त्यामुळे आता ज्यांनी आधी Form भरलेला आहे त्यांनी काहीच टेन्शन घ्यायचं कारण नाही. इथे बघा पुढे काय म्हटलंय, सध्या अर्ज केलेल्या उमेदवारांनी नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही. मी आता तुम्हाला जे सांगितलं तेच त्यांनी इथे पुढे दिलेलं आहे. विविध स्तरांवरून आलेल्या सूचना व मागण्यांचा सकारात्मक विचार करून बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनाचा निर्णय. आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं, भरपूर उमेदवारांची मागणी होती, भरपूर ठिकाणाहून BMCवर प्रेशर आलं होतं की ही अट रद्द करण्यात यावी. तर आता BMCने फायनली हा निर्णय घेतलेला आहे, ही अट रद्द करण्यात येत आहे. आता हे जे प्रसिद्धीपत्रक दिलेलं आहे हे तुम्ही वाचून घ्यायचं आहे. यात पूर्ण हीच माहिती दिलेली आहे मी जी तुम्हाला आता समजवली ती. त्यामुळे आता आपल्याला एक कन्फर्म झालेलं आहे की ही अट रद्द झालेली आणि जी पुढची भरती प्रक्रिया आहे ती येत्या 15 दिवसात परत सुरू होईल. म्हणजे नवीन जाहिरात येईल आणि परत लिंक ॲक्टिवेट होईल Form भरायची. त्यामुळे आता जे Form भरू शकले नव्हते त्यांनी हा Form नक्की भरून टाकायचा आहे. तर Form भरायची सुरुवात कधीपासून होणार आहे याची अपडेट मी तुम्हाला चॅनलवर देईलच. त्यामुळे तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे ही जी अपडेट आहे मी ही तुमच्यापर्यंत लवकर पोहोचवू शकेल, तुम्हाला ती लवकर भेटेल. तर अशा प्रकारे BMC तर्फे ही एक अपडेट होती.
तर तुम्हाला परत एकदा सांगतो, ज्यांनी आधी Form भरलेला आहे त्यांनी Form भरायची काही एक गरज नाही, कारण त्यांचा तो Form ग्राह्य धरला जाणार आहे. फक्त जे उमेदवार Form भरू शकले नाही, शेवटची डेट निघून गेली, त्यांच्यासाठी ही एक संधी असणार आहे की ते Form परत भरू शकणार आहे. त्यामुळे आता भरपूर उमेदवार असे असणार आहे ज्यांना Form भरता येणार आहे, कारण ही जी अट आहे ही अट मेन होती, ही रद्द झाल्यानंतर भरपूर उमेदवार यासाठी पात्र होणार होते. त्यामुळे तुम्ही हा Form नक्की भरा. तर अशा प्रकारे BMC तर्फे ही अपडेट होती. येत्या 15 दिवसातच परत लिंक ॲक्टिवेट होऊन जाईल. ती कधी होईल याची अपडेट मी तुम्हाला सांगितलं आहे, चॅनलवर देईलच. आणि अजून एक गोष्ट म्हणजे BMCसाठी कोणते कोणते डॉक्युमेंट लागणारे Form भरण्यासाठी आणि तुमच्या कागदपत्र पडताळणीसाठी, त्या संदर्भात मी एक व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे चॅनलवर, तो तुम्ही बघून घ्या. तो जर तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तो तुम्ही जाऊन तिथे बघून घ्या. आणि अजून एक गोष्ट म्हणजे हा Form तुम्ही मोबाईलवर घरी बसल्या भरू शकताय, त्यामुळे कुठेही जाऊन सायबरमध्ये जाऊन तुम्हाला कुठेही पैसे भरण्याची गरज नाही. हा Form जर तुम्हाला मोबाईलवरून घरी लॅपटॉपवरून कसा भरायचा असेल ते जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर या व्हिडिओखाली तुम्ही कमेंट नक्की करा. तुमच्या कमेंट आल्यावर मी हा Form तुम्हाला नक्कीच भरून दाखवेल. काय चुका करायच्या नाही ते पण मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करायचे मित्रांनो. तर हीच अपडेट होती BMC तर्फे. आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला जाता जाता लाईक नक्की करा. जे पण तुमचे मित्रमैत्रीण होते ज्यांना आता Form भरता येणार आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि या व्हिडिओ संदर्भात काही अडचणी असतील त्या तुम्ही कमेंट करून नक्की विचारा.